नमस्कार, आपण मुंढवा गावातील श्री क्षेत्रपाल भैरवनाथ मंदिरामध्ये आज या ठिकाणी उपस्थित आहोत. मुंढव्या गावाची यात्रा या ठिकाणी सुरू होणार आहे आणि ह्या निमित्ताने उत्सव कमिटीमध्ये काम करणारे आणि उत्सवमध्ये संपूर्ण कामाचं नियोजन आणि उत्सवाची सांगता चांगल्या पद्धतीने करण्यासाठी गावातील ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये मुंढव्या गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ वामनराव जगताप काका, मुंढव्या गावातील उद्योजक रायबादादा गायकवाड, त्याचबरोबर वारकरी संप्रदायामध्ये काम करणारे दिगंबर बाप्पू गायकवाड, तसेच ॲडव्होकेट नंदकुमार गायकवाड, तसेच अंकुश लोणकर, आमचे युवा तरुण व गावचे पुजारी गुरव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी प्रथमतः वामन काका जगताप यांना विचारतो, ह्या 2 दिवसाचा उत्सव नेमका कशा पद्धतीने असणार आहे?
उत्सव सकाळी देवीची पूजा सकाळी करणार आहोत. पूजा केल्यानंतर दुपारून वर्गणीचं काय आम्ही बघतो, बाकी काय इतर असेल, इधर उधर कुठं काय जायचं असेल ते करतो. आणि मग काय दुसरं काय,
नेमका कशा पद्धतीने हा उत्सव संपन्न केला जाणार आहे?
संध्याकाळी छबीना.
कुठल्या कुठल्या गोष्टी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर असणार आहे या ठिकाणी?
करोनाच्या ह्याच्यावर तर कुठल्या गोष्टी आता आहेतच नाही ना, करोना नाहीच आहे. त्याकरता छबिना म्हणजे ह्याच्यावरतीच आमचा राहणार ना, भजनी मंडळावरती ते 9 ते 10, 11, 10:30पर्यंत राहणार. आणि सकाळी परत तमाशा राहणार आणि परत संध्याकाळी
सकाळी अभिषेक पारंपरिक पद्धतीने, संध्याकाळी छबिना आणि पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी आता दिगंबर बापू गायकवाड यांना विचारतो की 2 वर्ष पूर्ण कोरोनाच्या काळामध्ये गेलेली होती आणि आज 2 वर्षानंतर पुन्हा एकदा उत्सव साजरा करताना या 2 वर्षामध्ये तुम्ही कशा पद्धतीने आपला उत्सव चांगल्या पद्धतीने होण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
प्रयत्न असे आहे की उत्सव तर होणार पानफूल ह्या दृष्टीने आणि संध्याकाळी स्त्रींची पालखी हरिनामाच्या भजनी दिंडीवर काढणार आणि ग्राम प्रदक्षिणा करणार. तर याच्याकरता गावोगावचे आसपासचे भजनी मंडळही मोठ्या भावनेने येत असतात, तर त्याच्यामुळे ते शोभा वाढते.
म्हणजे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ह्या ठिकाणी हा उत्सव होणार आहे. आता उत्सवामध्ये मुख्य आकर्षण असतं कुस्त्यांचं, तर ह्या कुस्त्यांच्या बाबतीमध्ये नियोजन कमिटीमध्ये असणारे उद्योजक रायबादादा गायकवाड, मी आपणास विचारतो की हा नेमका आखाडा कशा पद्धतीने संपन्न होणार आहे आणि 2 वर्षामध्ये कुस्त्यागिरांची जी निराशा झालेली आहे ती तुम्ही कशा पद्धतीने भरून काढणार आहात यावर्षी?
उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता आखाडा सुरू होतो आणि आपल्या गावातील आखाड्यामध्ये सबंध महाराष्ट्रातून खूप चांगल्या प्रकारचे मल्ल येत असतात. अनेक मल्ल ह्याच्यावर म्हणजे जिमखान्यावर खेळलेले असतात. अनेक हिंदकेसरी वगैरे या ठिकाणी येतात, त्यांचा सत्कार केला जातो. तसेच लहानात लहान कुस्त्यापासून म्हणजे 100 रुपयाच्या कुस्तीपासून लाख 1.5 लाख रुपयापर्यंतच्या कुस्त्यांचे इनाम इथे या ठिकाणी दिलं जातं आणि येणाऱ्या मल्लांना स्फुरण द्यावं याकरता आम्ही या कुस्त्यांचं मैदान कायमस्वरूपी चालवतो आणि यापुढे आपण असंच हे चालवत राहू.
आपण या कुस्त्या करत असताना गावातील मल्लांना प्रेरणा मिळण्यासाठी आपण त्यांना सुद्धा या आखाड्यामध्ये उतरण्यासाठी विशेष काही प्रयत्न गावकीच्या वतीने केले जातात?
हो, गावातील जे तरुण पिढीतील मल्ल आहेत, आत्ता आपल्या गावामध्ये तालमीचं एक आकर्षण आहे. आपल्या गावामधल्या तालमीमध्ये अनेक मल्ल इथं लढती करतात. त्यांना स्फुरण मिळावं याकरता त्यांनाच सांगून आपण त्यांच्यातर्फे अनेक तालमीमध्ये स्वतः जाऊन त्या तेथील मल्लांची गाठ घेऊन आणि त्यांच्या परस्पर कुस्त्या ठरवून त्या कुस्त्या या आखाड्यामध्ये आम्ही करणार आहोत.
धन्यवाद. तरुण सहकारी सुद्धा आपल्या बरोबर या ठिकाणी आहेत, अंकुश लोणकर. आपल्या गावातील तरुण उत्सव चांगल्या पद्धतीने आणि येणाऱ्या बाहेरील लोकांना व्यवस्थित होण्यासाठी तुम्ही तरुण लोक कशा पद्धतीने या ठिकाणी सहकार्य करत असता?
आलेल्या पाहुण्यांसाठी ज्यावेळी आम्ही सकाळच्या पाळी इथे कार्यक्रम ठेवलेला आहे लोकांसाठी आणि उत्सवाचा जो हा भाग आहे आणि आपल्या गावचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्या इथं निकाली कुस्त्या होत्यात, ते जास्त आकर्षण आहे. निकाली कुस्त्यांसाठी लोकांना, पैलवान लोकांना आनंद असतो आणि ते आमच्या ठराविक आपले पंचमंडळी त्यांना चांगला निर्णय देतात, इनाम वगैरे व्यवस्थित देतात आणि त्यांना खाली खुशाली करून व्यवस्थित त्यांचं मार्गदर्शन हे करतात.
धन्यवाद. गायकवाड साहेब, मी ॲडव्होकेट वकील साहेबांना विचारतो की सर्व पंचक्रोशीतील लोकांना या उत्सवासाठी येण्यासाठी तुम्ही काय संदेश देता?
आपल्या गेली 2 वर्ष कोरोनामुळं आपला उत्सव थांबलेला आहे, तर त्या थांबलेल्या उत्सवातनं एक नवी कलाटणी द्यावी, नवीन उत्साह लोकांच्यात यावा. आजूबाजूचे आपले गावकरी मंडळी असतील, आजूबाजूच्या शेजारी गावातील लोकं असतील, यांना जास्तीत जास्त स्फुरण यावं आणि हा उत्सव अधिक जोमाने साजरा व्हावा या दृष्टिकोनातून अनेक लोकांना बरोबर घेऊन त्या पद्धतीने आपला उत्सव साजरा करत आहोत.
या ठिकाणी आपण पाहिलं की उत्सव चांगल्या पद्धतीने होण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी गावातली मिटिंग केली आणि मिटिंगच्या माध्यमातून अभिषेक असेल, छबिना असेल आणि आखाड्याचं नियोजन असेल आणि प्रत्येक प्रत्येक लोकांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियोजन करून येणाऱ्या प्रत्येक गावकीमध्ये पाहुण्यांना याचं नियोजन ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी cameraman Nilesh Kumbhar, Jogeshwari news channel cameraman Nilesh Kumbhar सोबत सागर भंडारी. धन्यवाद.